SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वैशाखी पौर्णिमा तथा बुद्ध पौर्णिमा खिरदान वाटप करत उत्साहात साजरी. विश्वशांती बुद्ध विहार तथा SPN न्यूजचा उपक्रम. सविस्तर वृत्त असे. SPN news Nashik, आवाज नाशिकचा तथा विश्वशांती बुद्ध विहार म्हाडा कॉलनी यांच्या संयुक्त विद्यमाने आणि बौद्धाचार्य करुणाताई मगर, निकिताताई मोहिते यांच्या सहयोगाने आज विश्वशांती बुद्ध विहार म्हाडा कॉलनी येथे बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी शेकडो उपासक उपासिकांना खीरदान वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांची आज वैशाखी पौर्णिमा. याच दिवशी त्यांचा जन्म आणि महापरिनिर्वाण देखील याच दिनी झालं होतं. त्याच अनुषंगाने बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम हा SPN news Nashik, आवाज नाशिकचा, विश्वशांती बुद्ध विहार तथा भारतीय बौद्ध महासभेच्या बौद्धाचार्य करुणाताई मगर यांच्या सहयोगाने हा कार्यक्रम घेण्यात आला. आणि SPN न्यूजचं कार्य म्हणावं लागेल ते असं, जिथं सत्य आणि खरं आहे तिथं SPN news आवाज नाशिकचा सदैव तत्पर असते. त्याच अनुषंगाने हा कार्यक्रम घेण्याचं आम्ही नियोजित केलं होतं. जवळपास आम्ही सर्व परिसरातील नागरिकांना तथा उपासक उपासिकांना या ठिकाणी खीरदानाचं देखील आयोजन केलं होतं. पहाटेपासूनच खीरदानाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी सुरू आहे आणि उत्कृष्टरित्या अशी खीर बनवली ती निकिताताई मोहिते, करुणाताई मगर यांनी. त्यामुळे मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो आणि सर्वांना जय भीम करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तसेच खातो तो घास आणि घेतो तो श्वास अशा ज्यांचा अधिकार आहे, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारांना आणि विचारांना प्रथमतः पंचांग प्रणाम. उपस्थित सर्वांना सविनय जय भीम. आज या ठिकाणी वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने आपण इकडे जमलेलो आहोत. मी सर्वांना बौद्ध पौर्णिमेच्या मगर परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा देते.
संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारांना, विचारांना आणि त्यांच्या कार्यांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन, तसेच उपस्थित सर्वांना जय भीम.
आज विश्वशांती बुद्ध विहारामध्ये तसेच the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा तसेच SPN news आवाज नाशिकच्या या तिघांच्या सहयोगाने आम्ही बुद्ध जयंतीचा कार्यक्रम विश्वशांती बुद्ध विहारामध्ये आयोजित केलेला आहे. बुद्ध जयंती हा सर्वांसाठी खूप मोठी पौर्णिमा आहे. हा खूप आनंदाचा दिवस आहे सर्वांसाठी. या दिवशी आम्ही इथे खीरदाण्याचा कार्यक्रम केलेला आहे आणि हा कार्यक्रम दिवसभर चालणार आहे. तसेच संध्याकाळी आम्ही कॅन्डल मार्च रॅली आयोजन केलेले आहे. त्यामुळे रॅलीमध्ये भरपूर जणांचा सहभाग असणार आहे, असं आमचं नियोजन आहे.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच खातो तो घास आणि घेतो तो श्वास अशा ज्यांचा अधिकार आहे असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचरणांना विचारांना प्रथमतः पंचांग प्रणाम. उपस्थित सर्वांना सविनय जय भीम. आज या ठिकाणी विश्वशांती बुद्ध विहार तसेच the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या वतीने प्लस SPN news आवाज नाशिक या सर्वांच्या वतीने आम्ही या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सर्वांनी आम्ही एकत्रितरित्या का बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यात सकाळी आम्ही 5 वाजता त्रिसरण पंचशील भंतेशील रत्न यांच्या हस्ते घेऊन अष्टशील घेऊन पूजापाठ पूजाविधी संपन्न केली. तसेच सकाळी 9 वाजता आम्ही खीरदाण्याचा खूप मोठा असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या विश्वशांती बुद्ध विहाराच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम सुरू होत आहे आणि हा दिवसभर कार्यक्रम चालू असणार आहे. संध्याकाळी पण कॅन्डल मार्च आम्ही काढलेली आहे आणि अशा प्रकारे आमचं नियोजन.
या कार्यक्रमासाठी भदंते शीलरत्न, बौद्धाचार्य बाळासाहेब शिरसाट, बौद्धाचार्य करुणा मगर, रुपाली भालेराव, निकिता मोहिते, शशिकांत निर्मळ, सुनील अडांगळे, राजेंद्र मगर, सुमन दुनबळे, कविता शेलार यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.